राम राम मंडळी, आज बनवणार आहोत आपण पुरणपोळी. पुरणपोळीसाठी पीठ मळून घेऊया आपण अगोदर. तेवढाच व्हिडिओ केलेला आहे. डाळ टाकलेली, पुरण बारीक करून घेतलेलं, हे काहीच नाही, एवढंच आहे. पीठ मळून पुरण भरून पोळी लाटून शेकून दाखवायची, एवढंच व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही. एकदम मऊ मळून घ्या पीठ. हे का एवढा पिठाचा गोळा घ्यायचा, ह्याच्याबरोबरलाच पुरणाचा पण घ्यायचा. पुरणपोळी बनवायची आपली एकदम सोपी पद्धत आहे. असं भरून घ्यायचं पुरण अगोदर. एकदम मऊ मस्त लुसलुशीत पोळी बनते आपली. बघू शकता आपण पुरणपोळीला लाटून तव्यावर टाकलेला आहे. थोडा आपला तवा गरम झालेला नव्हता. बघा कशा छान पोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. चला सर्व पोळ्या अशाच बनवून घेऊया.
कशी वाटली पुरणपोळी? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.